कल्याण पोलिसांकडून हॅपी स्ट्रीटचे आयोजन, नागरिकांनी लुटला मनसोक्त आनंद. नागरिकांनी मोकळा श्वास घ्यावा, त्यांना शारीरिक व्यायामाची सवय लागावी आणि सामूहिक उपक्रमांमध्ये सहभाग घेण्याची संधी मिळावी या उद्देशाने कल्याण पोलीस उपायुक्त अतुल झेंडे आणि कल्याण डोंबिवली महापालिकेच्या वतीने हॅपी स्ट्रीट उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. आज कल्याणच्या वसंत व्हॅली रोडवर हा उपक्रम पार पडला, ज्यात लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनी सहभाग घेतला. कल्याणच्या वसंत व्हॅली रोडवर आज हॅपी स्ट्रीट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. नागरिक या उपक्रमात मोठ्या संख्येने सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित व्हावेत यासाठी स्वतः पोलिसांनीही यात सक्रिय सहभाग घेतला.
मागच्या 2 ते 3 वर्षापासून जसं केडीएमसी आयुक्त मॅडम सांगितलं की हा इनिशिएटिव्ह सुरू आहे पूर्ण कल्याण डोंबिवलीमध्ये. केडीएमसी असेल किंवा दिलदोस्ती ग्रुप असेल आणि ठाणे पोलीस आयुक्तालय असा संयुक्त विद्यमाने हा हॅपी स्ट्रीटचा कार्यक्रम मागच्या 2 ते 3 वर्षापासून सुरू आहे. त्याचा भाग म्हणून आज या ठिकाणी वसंत व्हॅलीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आपण पाहत असाल की अतिशय सगळ्या लोकांचा मी संडे मॉर्निंग अतिशय उत्साहाने सगळ्यांचा यामध्ये सहभाग आहे. आणि एक आपल्या रुटीनमधून पण आणि आपले जे काही कलागुण आहे यांच्याकडे वाव मिळण्याकरता हा हॅपी स्ट्रीटचा उपक्रम सुरू केला गेला होता. आणि आपण इथं पाहतो की खूप मोठ्या संख्येने नागरिकसुद्धा आलेले आहेत आणि त्यानंतर जे परफॉर्म करणारे जे आहेत त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे स्पोर्ट्स असतील, सगळे एंटरटेनमेंटचे कार्यक्रम असतील, असे सगळ्या प्रकारच्या शो हा आज या ठिकाणी होत आहे. निश्चितपणे एक लोकांच्या करता एक रुटीनपेक्षा काहीतरी वेगळी संडे मॉर्निंग या निमित्ताने कल्याणकरांना अनुभवायला मिळत आहे. आता ही सुरुवात केलेली आहे, जेणेकरून आपण याचा विचार करत होतो की ह्या वर्षीच्या हॅपी स्ट्रीटमध्ये आपण विचार करतो की दर महिन्यामध्ये एका ठिकाणी एका म्हणजे आपण घेण्याचा आपला प्रयत्न आहे. आयुक्त मॅडम सांगितल्याप्रमाणे केडीएमसीच्या प्रमाणे आपण रोड जे असेल त्या ठिकाणी मॅक्झिमम लोक येऊ शकतात असे रोड आयडेंटिफाय करून कल्याण डोंबिवलीमध्ये पण हा पुढे सुरू करण्याचा आमचा मानस आहे. आणि निश्चितपणे आम्ही त्याप्रमाणे महिन्यामध्ये ॲटलिस्ट एक तरी प्रोग्राम घेण्याचा आमचं याचं नियोजन आहे.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम 50 लोकांचा असो किंवा 10,000 लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.